अरे किशा.
अरे ये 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 ये, बस.
आयला, मी आज गोरा दिसतोय ना.
अरे गोरा आहेसच तू.
काय नाही, काय आबरू काढणार काय बोलायचं.
आता आपण कोणाला उघडा केलं रे?
घरात का बसलाय?
म्हणजे झालं ना?
काय झालं?
तिळगुळ वाटण झालं ना का?
अरे का होतं तिळगुळ वाटायचं?
मग आज काय माहित नाही का तुला?
पहिल्या वर्षात सण झाला का?
हा? पहिल्या वर्षाचा पहिला सण झाला.
झाला की.
तिळगुळ वाटलं की संपलं.
पोळ्या खाल्ल्या.
पोळ्या खाल्ल्या सगळं आता नळा खायचा दिवस आला तरी कळलं रे.
कोड्यात बोललो नको का, मला कोड्यात बोलायला कळत नाही.
अरे आज किंक्रात आहे. अरे किकरासूर नावाच्या राक्षसाचा आज वध झाला आणि म्हणून ही किंक्रात पाळली जाते, माहिती आहे का तुला?
असा विषय आहे बी.
हा.
म्हणजे ते मकर संक्रांतीच्या टायमाला किकरासुराचा वध केला म्हणून ते 8 दिवस पाळायचं.
किंक्रात पाळते. मग किंक्रातीच्या दिवशी चांगलं काम करायचं नाही, बायकांनी शेणात हात घालायचा नाही, कोणी शेणात हात घालायचं नाही.
आता रमदारा पण काढायच्या.
नाही नाही, धार काढायची की शेणात कशाला घालायचं?
हा.
शुभ कार्य करायचं नाही असा याचा अर्थ. भोगी आहे की नाही?
हा.
भोगीचा पण सब आदल्या दिवशी भोगीचं ठेवलेलं असतं, कालवण आणि भाकरी बांधून ठेवतो.
ती बघत नाही ती म्हणते ती.
हा, मग ते एक दिवस ठेवते झाकून.
हो.
झाकून बांधून ते दुसरीकडे ठेवायचं असते आणि ते जे ठेवतो ना ते आज काढून खायचं असतं. ते शिळं अन्न आज खायचं असते, त्याला महत्व आहे आजच्या दिवशी.
बाहेर कुठे जायचं नाही, प्रवास करायचा नाही.
प्रवास करायचा नाही, दूरचा प्रवास हा टाळायचाच आजच्या दिवशी.
म्हणजे तू कामावर जाणारा माणूस तू अजून थांबलाय म्हटलं. अरे, मग मी दूध घालाय नाही पाहिजे तुम्हाला. ते दूध आमचं मागा द्या बरं का.
हे, असं कसं कसलं? अहो शेणात हात नाही घालायचा, दुधाला काय होते तेव्हा?
काम पण काय करायचं नाही ना.
अशुभ करायचं नाही, शुभ करायचं नाही, हा बाकीच काम करायला.
हा हा, शुभ करायचं, शुभ मग काय दूध घातलं शुभ.
अहो दिनचर्या सोडून चालतंय का याच्याराव?
कळलं का? ही किकरातीचं महत्व आहे.
हा.
जो तो उठतोय आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतोय.
तिळगुळ घ्या गोड गोड.
गड गड बोला, काय गोड बोला.
हा?
एक एक किलोमीटर जातोय या काय तिळगुळ द्यायला आल्या का?
आणि त्याचं महत्व माहीतच नाही.
पुन्हा गुळमाट लागतंय म्हणून खाया देतोय या. पण किकरात नेमकी कशाची आहे, का साजरी करायची नाही, भांडण नको, घरात वाद नको, ह्याचं महत्व समजून घ्या आणि सगळ्यांनी सांगा एकामेकाला किकरातीचं महत्व.
हम्म.